शिवसेना जिल्हाप्रमुखपदी विष्णू पाचफुले यांची वर्णी लागण्याची शक्यता, सूत्रांनी दिली दिव्यांग वार्ता न्यूजला माहिती. शिवसेना कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी केली होती आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे मागणी. जालना जिल्हाप्रमुखपदी विष्णू पाचफुले यांची वर्णी लागण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, अशी माहिती सूत्रांनी दिव्यांग वार्ता न्यूजला दिली आहे. माजी जिल्हाप्रमुख मोहन अगरवाल यांनी परतूर मतदारसंघावर बंडखोरी केल्यानं पक्षश्रेष्ठींनी मोहन अगरवाल यांची हकालपट्टी केली आहे. शिवसेनेकडून जिल्हाप्रमुख पद रिक्त झालंय. रिक्त जागेवर शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांची वर्णी लागणार असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. शिवसेना कार्यकर्त्यांनी आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे मागणी केली होती. विष्णू पाचफुले यांना जिल्हाप्रमुख करा. आमदार अर्जुन खोतकर यांनी पक्षाकडे जिल्हाप्रमुख पदाचा प्रस्ताव दाखल केला होता. पक्षानं विष्णू पाचफुले जिल्हाप्रमुख करणार असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांनी गेल्या 30 ते 40 वर्षापासून शाखा प्रमुख, शहर संघटक, नगरसेवक, गटनेते, कॉप नंबर, उपशहर प्रमुख, शहर प्रमुख अनेक पदावर काम केलेलं आहे. जालना शहरातील गोरगरीब नागरिकांच्यासाठी धावून जाणारे आणि नागरिकांचा प्रश्न सोडवणारे म्हणून जालना शहरात ओळख आहे. आमदार अर्जुन खोतकर यांनी जालना महानगरपालिकेचे पहिले महापौर पदाचे उमेदवार विष्णू पाचफुले यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विष्णू पाचफुले होईल असा विश्वास शिवसेना कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.